काय म्हणणं आहे?
अर्धामसला हे गाव बऱ्यापैकी ग्रामीण भागात आहे. या गावाला शहरामधील कुठल्याही प्रकारचा विध्वंसक असा कुठल्याही प्रकारचा मागमुसाचा डाग लागलेला नसताना ही घटना घडली, ही खरं म्हणजे अतिशय आपल्यासाठी दुर्दैवी बाब आहे. परंतु ती घटना घडल्यानंतर या गावातील सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्र येऊन दुसऱ्या दिवशी असलेला पाडव्याचा सण, रमजान ईदचा सण अतिशय एकोप्याने सर्व धर्म समभाव जपत एक अतिशय राज्यभर आणि देशभर चांगला संदेश दिला आहे. म्हणजे मस्जिदचं या प्रार्थना स्थळाचं नुकसान झालं, ते केलं माथेफिरू पोरांनी, का केलं ते अद्याप संपूर्ण काही प्रकाशात आलेलं नाही आहे. परंतु केल्यानंतर जे सामाजिक सौहार्दता आपल्याला दिसली ही अतिशय कौतुकास्पद आहे. म्हणून आम्ही बीडून या ठिकाणी ॲडव्होकेट्स आहेत, प्राध्यापक आहेत, डॉक्टर आहेत, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते, विविध जाती धर्माचे लोक आम्ही जे सर्व इथं मित्रपरिवार म्हणून या ठिकाणी आलो, तो खऱ्या अर्थाने एक या गावामध्ये एक आपली सद्भावना भेट म्हणून, एक सदिच्छा भेट म्हणून आलो आणि खऱ्या अर्थाने तर आम्ही या बुजुर्ग लोकांचं कौतुक करण्यासाठी आलो की तुम्ही खरंच फार चांगला हा संदेश दिलेला आहे.
हं.
बस या एवढी भावना मी या ठिकाणी व्यक्त करतो.
ठीक. तुमचं काय मत?
इथून पुढं असे प्रकार होऊ नयेत आणि असे प्रकार करू घडवून आणणारे आणि असे प्रकार घडविणारे यांच्या ह्या कारवायांना शासनाकडून आणि सामाजिक पातळीवरही प्रतिबंध झाला पाहिजे, रोख लागली पाहिजे. आणि समाजात तेढ निर्माण करण्यासाठी जे लोक हे करतात त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून भविष्यकाळामध्ये असे सामाजिक जे दु वातावरण दूषित होणार नाही किंवा सामाजिक वातावरण खराब करण्यात येणार नाही. अशा पद्धतीने पुढच्या काळामध्ये याच्या उपाययोजना शासनाला, प्रशासनाला आणि समाजालाही त्याची बांधिलकी घेऊन आपल्याला सगळ्यांना कराव्या लागतील, एवढं मी बोलतो. भाऊ भाऊ.
वकील साहेबाचं काय?
अतिशय निंदनीय घटना आहे आणि अतिशय विदारक चित्र आहे. आता आम्ही सर्वजण बीडवरून आलोय आणि बघितलंय तर माणुसकीला काळीमा फासवणारी घटना आहे. आता तपास चालू आहे, तपास करतीलच योग्य, परंतु सगळ्यात महत्त्वाची ही गोष्ट आहे की आम्ही या ठिकाणी आल्याच्या नंतर जे काही या ठिकाणचे मौलाना होते, जे काही बाकीचे धर्मगुरू होते आणि इतर समाजाचे सुद्धा, यांनी गावातला विषय गावातच कसा मिटवता येईल या दृष्टीने केलेलं किंवा उचललेलं जे पाऊल आहे ते निश्चितच वाखाणण्याजोगं आहे. आणि याची पूर्ण देशभरामध्ये ही अशी बातमी गेलेली आहे की जर दोन समाज एकत्रित येऊन चांगला विचार जर या ठिकाणी पेरत असतील तर बाहेरची कुठलीही शक्ती या ठिकाणी येऊन कुठल्याही प्रकारचा उच्छाद मांडू शकत नाही. आणि हे अर्धमसला गावच्या या ग्रामस्थांनी आणि दोन्ही समाजाच्या लोकांनी जे एकत्र येऊन हे एक चांगल्या प्रकारची सूचना किंवा संदेश जो जनतेला दिलेला आहे तो निश्चितच त्यांच्यासाठी म्हणजे सर्वांसाठीच एक आदर्श ठरणारी बाब आहे. त्यामुळं मी सर्वांना आमच्या सगळ्या ह्या टीमच्या वतीने सर्वप्रथम त्यांचं मी फार फार आभार मानतो आणि स्वागतही करतो की तुम्ही एक नवीन प्रकारचा पायंडा या समाजाला घालून दिलेला आहे. आता जी घटना घडली ती अतिशय निंदनीय आहे, त्यांना कायद्याने कडक शासन व्हायलाच पाहिजे. धर्मस्थळ आहे आणि सणासुदीच्या दिवसामध्ये अशा प्रकारची जी घटना आहे ती कधीही कुणालाही क्षमा करणारी नसावी. कायदा त्याला योग्य शिक्षा देणारच आहे, तपासही तसा होईलच. परंतु या अनुषंगाने या ठिकाणी आम्ही जे चित्र बघितलं की जर एखादी घटना घडल्याच्या नंतर जर त्याचा उहापोह किंवा आगडोंब उसळायचा असेल तर क्षणात उसळू शकतो, परंतु ती क्षमवण्याची क्षमता ह्या इथल्या लोकांनी जी दाखवलेली आहे आणि त्यांची जागरूकता दाखवलेली आहे, समाजाप्रती त्यांचं दायित्व जे दाखवलेलं आहे ते निश्चितच वाखाणण्याजोगं आहे. त्यामुळं या अर्धमसला गावचा आदर्श सगळ्यांनी भविष्यात घ्यावा आणि हे जी काही अशा प्रकारची प्रवृत्ती आहे ती सगळ्यांनी एकदा ठेचून सगळ्यांना या समाजात अशा प्रकारचा कशा प्रकारे आपल्याला चांगला पायंडा पाडता येईल याचा आदर्श विषय किंवा आदर्श उदाहरण मला या ठिकाणी आल्यानंतर पाहायला मिळालं. खूपच बरं वाटलं. या ठिकाणचं वातावरण कुठेही गढूळ होऊ दिलेलं नाही, त्यामुळं आम्हा सर्वांना यांचा सार्थ अभिमान आहे.
तर युनिव्हर्सिटी जी आहे आमची, डायव्हर्सिटीतून युनिटी, विविधतेतून एकता, अशी जी म्हणजे सूचना आहे किंवा संदेश आहे ही आमची भारताची राज्यघटना देते. कारण विविध जाती धर्मांचे लोक मिळून हा भारत संघराज्य झालेला आहे. आणि खरं तर सामाजिक एकोप्याचं जे उदाहरण अर्धमसला या गावानं घालून दिलेलं आहे ते खूप वाखाणण्याजोगं आहे. आणि खरं तर हा संदेश पूर्ण भारतभर जाणं खूप आवश्यक आहे. आज या घटनेचं औचित्य खूप मोठं आहे की इतकी घटना घडल्यानंतर सुद्धा कुठल्याही आवेगात वाहून न जाता इथल्या सर्व ग्रामस्थांनी त्या घटनेला आपल्यापर्यंत मर्यादित ठेवून एक आदर्श सगळ्यांसमोर निर्माण केलेला आहे. तो आदर्श आज आम्हाला भारत एकसंध ठेवण्यासाठी खूप आवश्यक आहे. आणि हा जो संदेश आहे हा संदेश पूर्ण भारतभर जावा आणि पूर्ण समस्त भारतीयांनी हा जो या ठिकाणी या ग्रामस्थांनी जो हा जो संदेश दिलेला आहे तो पूर्ण भारतासाठी आपण हे करूयात आणि भारत एकसंघ राज्य निर्माण होऊन त्याची ताकद पूर्ण जगाला कळू देत असं मला वाटतं. या ठिकाणी परत एक वेळेस मी सर्व ग्रामस्थांचं या ठिकाणी खूप खूप स्वागत करतो, त्यांचा धन्यवाद मानतो आणि आभार व्यक्त करतो.
भाऊ आणि आशुभाऊ.
आपल्या या महत्त्वाच्या विषयावर काय मत आहे?
जय हिंद. आज मक्का मस्जिद अर्धमसला या गावामध्ये आलो आहोत. खरं तर अ, गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येला या गावामध्ये अनुचित प्रकार घडला, तो या मानवतेला शर्मसार करणारा प्रकार आहे. अ, जे आतंकी घटना घडवतात त्याला जात नसते, धर्म नसतो, परंतु या गोष्टी.